नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर पहिल्यांदा लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिले सबस्क्राईबचं बटन टाका आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. हे बघा आमचा कांदा रेन पाईपवरचा पाणी लावलेलं आहे ह्या कांद्यावरती आज. दिसते का बघा. बायामध्ये कांद्यात फिरू नको, भिजू नको. तर आज लावलेलं आहे रेन पाईपवरती पाणी. हे बघा इकडं चालले भिजवायचं. तू ये फक्त इकडं. भिजवायचं चाललेलं आहे. आणि इकडं कुत्र्याने ते पाईप अशी तोडली या. इथं आली असतील हुदड घालत ती तोडली पाईप. तर तिथं मग ती जॉईंट बसवायचं चाललंय बघा, तिथं दिसते ते ते जॉईंडर टाकायचं चाललंय. इथं कांदा एवढं मोठं झालं पण तरी त्या- त्यात कुत्री नसते ती, त्याच्यामुळं ती जॉईंडर तिथं बसवावं लागतेलं. काय बसवायला लागतेलं. आणि ही पोरं पण आलती संग. नुसता कालवा लावला. एक कोथिंबीरचा वापा टाकायचा आपल्या घरी खायला कोथिंबीर होईल म्हणून. ती कोथिंबीर धन घेऊन आली या. पण आता इथं ह्यांच्या हाताखाली करायला लागतंय, ह्यांना द्यायला लागतंय सगळं सामान नेऊन तिथं. ते तुटलंय सगळंच रेन पाईपचं, लय जाग्यावर तुटलंय.